मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. पूर आणि अतिवृष्टीमुळे कर्ज वसुलीला स्थगिती देण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. शेतीशी निगडीत कर्ज वसुलीला एका वर्षाची स्थगिती देण्यात आली आहे. राज्यस्तरीय बँकर समितीला सरकारनं तसे आदेश दिले. जिल्हा मध्यवर्ती बँकेलाही कर्ज वसुलीला स्थगिती देण्याचे सरकारकडनं आदेश दिले गेलेत. तर सहकारी कर्जांचं पुनर्गठनही केलं जाणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. शेतकऱ्यांना पूर्ण भरपाईसाठी नवा कायदा आणणार, केंद्रीय मंत्री चौहान म्हणाले. बियाणे खतांमधून फसवणूक थांबणार, जादा दराने युरिया विकणाऱ्यांना सोडणार नाही, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. रोहा तालुक्यातील प्रलंबित मोजणी प्रकरणाचा प्रशासनातर्फे होणार निपटारा. 3 जानेवारीला प्रशासनाची विशेष मोहीम, नागरिकांना सहभागाचे आवाहन करण्यात आले. शिरोळ तालुक्यामध्ये आज एक दिवस घरकुलासाठी 2554 घरकुले अद्याप प्रलंबित असून प्रशासनाकडून 100% अंमलबजावणीचे उद्दिष्टे. गावनिहाय शिबिराचे आयोजन करून ॲग्रिस्टेक नोंदणी करावी, जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांचे निर्देश. तसेच बँक खात्याला आधार जोडणी करावी, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. युरिया खतांचा ऑनलाईन स्टॉक पण बाजारामध्ये तुटवडा भासतोय. कोपरगाव तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना खत मिळेना, लिंकिंगमुळे शेतकरी आता त्रस्त झालेले आहे. तसेच शेतकऱ्यांना खत देण्यास टाळाटाळ होते. मराठवाड्यामधील शेतकरी पिकवतोय सोनेरी कापूस, 10% दर अधिक असून 16 गावांमध्ये लागवड केली जाते. सेंद्रिय साखरेच्या निर्यातीला परवानगी देण्यात आलेली असून केंद्र सरकारकडून 50,000 टनांपर्यंत आता मान्यता देण्यात आलेली आहे. 1 जानेवारीपासून नेमके काय बदल करण्यात आलेले आहे बघा. केंद्रीय कर्मचाऱ्यांची लागेल लॉटरी, PF कधीही काढता येणार, कार खरेदीसाठी आता अधिक पैसे मोजावे लागणार, क्रेडिट स्कोअर दर 7 दिवसांनी बदलणार, शेतकऱ्यांसाठी डिजिटल फार्मर ID आवश्यक होणार, तसेच आता पॅन आणि आधार लिंक करावे लागणार, शेतकरी ID अनिवार्य असणार आहे, डिजिटल पेमेंट आणि सुरक्षा कायदा कडक करण्यात येणार, बँकिंग FD व्याजदर. सोयाबीन खरेदी नोंदणीकरता आता 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. कारण हमी दराने सोयाबीन खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणीकरता शासनामार्फत येत्या 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ असणार, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे गरजेचे ठरणार आहे. धुक्यामुळे खरीपातील तुरीचे पीक धोक्यामध्ये सापडते. उमरा परिसरातील शेतकरी हवालदिल झालेले असून उत्पादनामध्ये लक्षणीय घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच आता शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट गडद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिगाव प्रकल्पाचे लाभ यंदा प्रत्यक्ष जमीन स्तरावरती दिसणार असून पुरवणी मागण्यामध्ये 1200 कोटी रुपयांचा निधी PDNच्या कामास आता प्रारंभ झाल्याचा दिसून येत आहे. 6250 शेतकरी नैसर्गिक शेती फुलवणार, सरकार अनुदान देणार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 50 गट सक्रिय असून प्रत्येक गटामध्ये 125 शेतकरी आहेत. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न आता सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे.
अनुदान न मिळाल्याने इसरूड येथील शेतकऱ्याने आंबा बागेवरती फिरवला नांगर. फळबाग योजनेअंतर्गत केली होती 5 एकरामध्ये लागवड. बँकांमधील 480 खातेदारांचे 11.28 कोटी रुपयांचे दावे निकाली काढले. बँकांनी जनजागृती करावी, जिल्हाधिकारी म्हणाले. 32 खातेदारांना 4.70 लाख रुपये परत केले. शाळांची दिशा भरकटणार, त्यांचे अनुदान रद्द होणार, दिव्यांग कल्याण विभागाचा निर्णय, अंमलबजावणीचे सुद्धा आदेश देण्यात आले. तांदूळ खरेदी करणाऱ्या एजंटचा गावोगावी सुडसुडाट सुरू आहे. रेशन वाटप होताच केली जाते विक्री. रेशन तांदळाचा काळाबाजार करणारे मोठे रॅकेट सक्रिय झालेले आहे. एकलारा बानोदा येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 5 बकऱ्या ठार झालेल्या असून काकणवाडा परिसरामध्ये भीतीचे वातावरण आहे, कारण 5 बकऱ्या ठार झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. तुमच्या गाडीचे ई चलान भरा म्हणणारे ॲप्लिकेशन आता ठरते फसवे. APK फाईलद्वारे मोबाईल हॅकिंगचे प्रकार सुद्धा वाढलेले आहे. त्यामुळे नागरिकांनी अशा संशयास्पद संदेश तसेच लिंकिंगपासून सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. रब्बी हंगामामध्ये ई पीक पाहणी 15% करण्यात आलेली असून खामगाव परिसरामध्ये शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद मिळत आहे, प्रशासनाचे आवाहन. 2025 संपले तरीसुद्धा पीक विम्याची शेतकऱ्यांना अजूनसुद्धा प्रतीक्षाच आहे. 9 वर्षामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना मिळेल का पीक विमा असा प्रश्न आता शेतकऱ्यांना उद्भवत आहे, कारण वाशिम जिल्ह्यामध्ये 1.29 लाख विमाधारक शेतकरी आहेत. उत्पन्नाच्या आधारे मिळणार होती नुकसान भरपाई. नाविन्यपूर्ण पिके ठरतायत फायद्याची. चिया व आळीवला विक्रमी दर मिळत आहे. वाशिम बाजार समितीमध्ये चिया तसेच आळीच्या खरेदीला प्रारंभ झालेला असून चियाची 220 क्विंटलची आवक झालेली आहे. करंजाड शिवारामध्ये मका खरेदीमध्ये 5 लाख रुपयांची फसवणूक झालेली असून 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शेतकरी वर्गामध्ये संताप व्यक्त. नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे क्षेत्र घटलेले असून खराब हवामानाचा यामध्ये फटका बसत आहे, कारण जानेवारी शेवटपर्यंत कांदा लागवडी सुरू राहतील असे शेतकऱ्यांचे म्हणणे असून यंदा चांगले पीक येण्याची आशा व्यक्त केली जात आहे. जळगाव नेऊर जिल्ह्यामध्ये कांद्याच्या पिकाखालील क्षेत्र घटलेले असून 1 लाख हेक्टरवरती उन्हाळ कांदा जानेवारी महिन्यामध्ये सुरू राहणार लागवड. सौरपंप योजनेमधील लाभार्थी शेतकऱ्यांवरती महाऊर्जेचा दबाव, ठराविकच पुरवठादार निवडण्याची होते सक्ती. पुरवठादाराचे नाव न दिल्यास अर्ज रद्द करून भरलेले पैसे परत केले जातील असे संदेश येत आहेत. 9 वर्षामध्ये बिबट्यांसाठी रेस्क्यू सेंटरची होणार पायाभरणी. वन विभागाच्या प्रस्तावाला केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकाऱ्यांकडून मिळाला ग्रीन सिग्नल. सांगोल्यामध्ये 22,000 क्विंटल मका खरेदीविना शेतकऱ्यांच्या दारामध्ये पडू नये, शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. वखार महामंडळाकडून गोडाऊन परिसरामध्ये मका खरेदी करण्यामध्ये हरकत. वाशिंबेमधील प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पाला धरणग्रस्तांचा विरोध होतोय. फळबागा व निर्यातक्षम शेती धोक्यामध्ये सापडली.
युरिया तसेच खत उत्पादक कंपन्यांनी लिंकिंग करू नये. करमाळा जिल्ह्यातील खत विक्रेत्यांचा आंदोलनाचा इशारा देण्यात आला. कृषी कार्यालयामार्फत युरिया विक्री करा. 2661 शेतकऱ्यांना 6 कोटी रुपये अनुदानाची अजूनसुद्धा प्रतीक्षा आहे. कारण राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यातील खुल्या प्रवर्गामधील 2661 पात्र शेतकऱ्यांना अद्यापसुद्धा 6 कोटी 20 लाख रुपयांचे अनुदान मिळालेलेच नाही. वेळेमध्ये अनुदान मिळाले तरच खऱ्या अर्थाने या योजनेचा लाभ हा शेतकऱ्यांना होणार आहे. विलंबाने निधी मिळाला तर त्याचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मग हे वाळूचे ढिगारे येतात तरी कुठून? वसमत तालुक्यामध्ये महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष होते. विनापरवाना वाळू आणि मुरमाची वाहतूक होते जोरामध्ये. बँक बंद होण्याची अफवा उठलेली असून खातेदारांची बँकेमध्ये मोठी गर्दी होते. ठेवींसह तारण ठेवलेले सोने काढण्यासाठी धावपळ सुरू. जमीन संपादनाचे प्रस्ताव हे 2 वर्षांपासून धुडकात पडलेले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेतल्याने शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागणार. वडोद तांगडा परिसरातील हरभरा पिकांवरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतोय. शेतकरी त्रस्त झालेले आहे. धनेगाव धरण भरले तरीसुद्धा पाणी आठवड्यामधून एकदाच का मिळते? जनतेचा जाहीरनामा, नळाला शुद्ध पाणी, सांडपाणी व्यवस्थापन करा, पर्यावरण अभ्यासक अतुल देऊळगावकर यांच्याकडून मागणी करण्यात आली. रात्रीचा दिवस करत ऊस जगविला, झेंडे फुटल्याने शेतकरी कोमजलेले आहेत. वजन घटू लागल्याने आर्थिक फटका बसतोय. ऊसाला वेळेवरती तोड येत नसल्यामुळे बळीराजा झाला हताश. रेशीम शेतीचा रेशीम पॅटर्न 21 दिवसांमध्ये लाखांच्या वरती उत्पन्न. 621 लाभार्थी शेतकरी असून 653 वरती रेशीम शेती, खर्च वजा जाता 1 लाख रुपयांचा मिळतोय नफा. कयाधू कालव्याला पाणी सोडले, रब्बी हंगामातील पिकांना जीवनदान मिळाले. पाण्याचे नियोजन योग्य रीतीने सुरू करण्यात आले. हदगाव हिमायतनगर तालुक्यामधील कालव्याला रोटेशनप्रमाणे वेळेवरती पाणी सोडण्याची मागणी केली जाते. कागदावरती विकसित भारत, जमिनीवरती मात्र अपूर्ण कामांचा ढिगारा. रोहीची अपूर्ण 25,000च्या वरती कामे पूर्ण करण्यासाठी हवाय 570 कोटी रुपयांचा निधी. एका ट्रॅक्टरला 2 ट्रॉल्या आणि आता ओव्हरलोड ऊस वाहनधारकाकडून सर्व नियम धाब्यावरती, प्रशासनाकडून कारवाई होईना. परिसरामध्ये ऊस दरावरून शेतकरी कामगार पक्षाने दिला आंदोलनाचा इशारा. 3000 रुपये दरासाठी तहसीलदारांना साकडे घालण्यात आले. कर्जमुक्ती न केल्यास रेल रोको आंदोलन, शेतकरी शेतमजूर परिषदेमध्ये बच्चू कडू यांचा इशारा. जिंतूर तालुक्यासाठी स्वतंत्र कालव्याची मागणी केली गेली. अमरावती जिल्ह्यामध्ये 2000 गावातील दुष्काळ स्थितीवरती शिक्कामोर्तब करण्यात आली. खरीप हंगामातील अंतिम 47 पैसेवारी जिल्हाधिकाऱ्यांद्वारे जाहीर करण्यात आली. कारण यंदा सोयाबीन सडले तसेच तुरीवरती मर व कपाशीवरती बोंडसड झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. मध्य प्रदेशामधील गौण खनिज धोरण मेळघाटातले स्थलांतरासाठी जबाबदार ठरणार. रेतीचे अवैध उपसे होत आहे. परवानगीमध्येच यंत्रसामग्री वापराची परवानगी असून नदीपात्र पडणार आता कोरडे.
भंगारामध्ये निघाली सुकडी नकलूची प्रादेशिक पाणीपुरवठा योजना, निधीचा अपव्यय झाला, जलकुंभ कुणी घेता म्हणण्याची आली वेळ, जमिनीमध्ये मुरली जलवाहिनी. धान खरेदीला लागलेले लिमिटचे ग्रहण, हजारो शेतकरी राहणार धान विक्रीपासून वंचित, कारण 15 दिवसांपासून जिल्ह्यामधील धान खरेदी ठप्प झालेली असून जिल्ह्यातील हजारो शेतकरी खरेदी केंद्रावरती धान विक्रीपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेमधील लाभार्थ्यांचे OTP हे दुसऱ्याच मोबाईलवरती जात आहे. चुकीचा मोबाईल क्रमांक, प्रशासनाची बेजबाबदारी, लाभार्थ्यांऐवजी तिसऱ्याच व्यक्तीकडे OTP जात असून ऑनलाईन प्रक्रिया पूर्णपणे ठप्प झालेली आहे. बँकेमध्ये कशाला दिवस घालवायचा, जनसमर्थवरती करा पीक कर्जाचा अर्ज. घरबसल्या जलद आणि पारदर्शक पीक कर्जासाठी जनसमर्थ पोर्टल शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार. नीला मुदतवाढ मिळालेली असून शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. धान खरेदी केंद्रावरती ऑनलाईन नोंदणी करावी असे आवाहन जिल्हा मार्केटिंग अधिकारी विश्वनाथ तिवाडे यांनी केलेले आहे. फेडरेशनचे 8 लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट वाढवलेले असून 80,000 शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. गोंदिया जिल्ह्यामध्ये दुसऱ्यांदा मिळाली उद्दिष्टाकरता वाढ. 417 कोटी रुपयांच्या चुकाऱ्याची शेतकऱ्यांना अजूनसुद्धा प्रतीक्षा आहे. मोबाईलवरती ॲप्लिकेशनचा बाजार, गुरुजी ऑनलाईन कामाने बेजार, कामावरती बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे शासनपत्र. सामूहिक विवाह केल्यास मिळणार 25,000 रुपये. कन्यादान योजनेचा लाभ घेण्याचे करण्यात आले आवाहन. पहिल्या विवाहाकरताच अनुदान देय असणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दुष्काळावरती प्रशासनाने उमटवली मोहर. जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आला. पैसेवारी 47% घसरलेली आहे. किडनी रॅकेटचे केंद्र हे तमिळनाडूमध्ये आहे. एकाचा सौदा 50 ते 80 लाखांमध्ये होतो. 2 नामांकित डॉक्टरांची नावेसुद्धा पुढे आलेली आहेत. शेकडो लोकांच्या किडनी काढून करोडो रुपयांचा गल्ला जमवला जातो. पाचोऱ्यामध्ये रब्बीचा पेरा 138% असून खरीप हंगामामध्ये खर्च निघालेला नाही. आता मतदार रब्बीवरती, कारण 138% पेरा यंदा पाचोरा तालुक्यामध्ये झालेला आहे. खरीप हंगामाने निराशा केल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या आशा रब्बी पिकांवरती अवलंबून असून त्यामुळे रब्बीचा पेरा यंदा वाढलेला आहे. बोगस बियाणे कीटकनाशक कंपन्यावरती अंकुश ठेवण्यासाठी नवीन कायदा आणणार असे शिवराजसिंग चौहान म्हणाले. तसेच महिला व शेतकरी गटांच्या दालनांना भेट देत साधला संवाद. शेतकऱ्यांना मदत देण्याचे सुद्धा त्यांनी यावेळी निर्देश दिले. लाडक्या बहिणींना दोनदा KYCची आता गरज भासणार नाही. बहुतांश KYC बाकी असून महिला बालकल्याण विभागाकडून सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच मातृवंदनाच्या लाभासाठी फेक कॉल असल्याचे चित्र सुद्धा दिसून येत आहे. त्यामुळे महिलांनी सावधगिरी बाळगणे गरजेचे ठरणार आहे. युरिया खतांचा ऑनलाईन स्टॉक केला जातोय, पण बाजारामध्ये तुटवडा भासतोय. कोपरगाव तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना खत मिळेना. लिंकिंगमुळे शेतकरी पूर्णतः त्रस्त झालेले आहे.
महारेराने आतापर्यंत खरीददारांच्या भरपाईचे वसूल केले 270 कोटी रुपये. वर्षभरामध्ये 70 कोटी रुपयांची वसुली करण्यात आली. पुणे जिल्ह्यातील 196 पैकी 47 कोटी रुपये झाले वसूल. कडा सहकारी साखर कारखान्याचे कामगार संतप्त असून थकीत वेतनासाठी आंदोलनाच्या तयारीमध्ये आहे. नव्या वर्षामध्ये शेती बहरणार, भाज्यांसह आंबा मोहरणार असून रब्बी हंगामामध्ये उत्पादन वाढण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण आता दिवसेंदिवस थंडीचा जोर हा वाढत आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या, जेणेकरून सर्वात अगोदर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.